नमस्कार नमस्कार.
हा, कोपरगाव बोलतो, कोळपेवाडी.
बोला बोला.
हा, काय नाही म्हणलं, आपली बाग आता आली होती द्यायला.
बर बर.
हा, तर म्हणलं मग काय कसं करावं, जागेवर द्यावा का मार्केट करावं? आम्हाला नाशिक मार्केट जवळ आहे इथं.
चांगला प्रश्न विचारला तुम्ही, जागेवर द्यावा का मार्केटला करा ही करावं.
हां.
मी नेहमी सांगतो की हा ज्यावेळेस मनात प्रश्न पडतो काय करावं, तर त्यावेळेस आपण एकच करायचं की आपल्या आजूबाजूला जर एखादी बाग चांगल्या रेटमध्ये गेली असेल जागेवर घेणाऱ्याने, तर त्या बागेला आपण भेट दिली पाहिजे किंवा त्यांच्या मालात आणि आपल्या मालात किती डिफरन्स आहे.
हां. बर. बर. हो, बरोबर. हो, बरोबर.
आणि म्हणून मी जी उच्चांकी रेट जातात ना त्या बागेंना भेटी दिल्या होत्या 3-4 बागेंना, की शेतकऱ्यांनी त्या बागेला जावं, भेट द्यावं.
हो. 100. हो, बरोबर.
आणि मग त्या तुलनेत आता 250 रुपयांनी एक काउंटरी बाग मागितली त्यावेळेस डॉक्टर पन्हाळे साहेबांची मी डिक्लेअर केलं, सगळीकडे रेट वाढले.
हां.
आणि मग त्यावेळेस रायकर साहेबांना प्रश्न पडला की आपण जागेवर द्यावं का मार्केट करावं. त्यावेळेस त्या बागेला त्यांनी भेट दिली तर त्यांचा 300 रुपये रेट गेला.
हो. हो, बरोबर.
बरोबर. आणि हे खरं तर महाराष्ट्राला दिशा देणारी ती बाग ठरली.
हो. हो, बरोबर. त्या बागेत जाऊन आलो साहेब आम्ही.
आले जाऊन ना?
हो हो, आम्हाला जवळ आहे बाग, ते इथून 60 किलोमीटर आहे.
बर बर बर.
तर आम्ही त्या बागेत जाऊन आलो, भेट दिली. एकदम छान बाग वाटली. 261 रुपयांनी ती बाग दिली होती, त्या बागेत गेलो होतो आम्ही.
हो हो, 261नीच गेली.
हो हो हो.
300 पर्यंत जायला पाहिजे होती, अपेक्षित होती ती 300च्या पुढे.
हा हा.
त्या पाऊस चालू झाला आणि सगळीकडे बाजार कमी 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 रिवर्स झाले होते, अशी परिस्थिती झाली होती.
हो हो हो. हो हो, बरोबर आहे.
त्यावेळेस मी दिलासा दिला होता की हे 4-2 दिवसाचं थोडंसं संकट नक्कीच आहे.
हो, बरोबर.
संकटाला तुम्ही आता जर तेवढ्या पद्धतीने जर मुकाबला केला, तुम्हाला तुमच्या बागेची आयडिया माहिती, कारण बाग जमिनीची तुम्हाला कल्पना आहे किंवा आपली निचऱ्याची रानं आहेत, तर आपण घाबरायचं कारण नाही किंवा पावसाचं संकट आपण पार करू शकतो.
हां हां. हो हो. नाही साहेब, पावसाचं संकट तर आम्ही तुम्हाला सांगतो, आम्हाला 12 मे पासून पाऊस होता.
हा.
तर तुम्हाला सांगतो, 1.5 महिना कंटिन्यू पाऊस लागून होता. त्या संकटातून आम्ही खूप खूप बचावलो आणि एकदम बाग आज रोजी एकदम क्लीन आहे.
मग मला हे सांगा की 21 जुलैला पाऊस पडणार, त्याच वेळेस त्याच्या अगोदर 16-17ला का मंदी झाली की आपण घाबरतो ज्यांच्या, आणि तो फ्लो होता जास्त मालाचा, त्या फ्लो मध्ये शेतकऱ्यांना अशी भीती वाटली की आता पाऊस आला तर आपण काय करणार, टिपका येणार का.
हो. हो हो. हो हो हो.
पण तुमच्यासारखी जी काही तज्ज्ञ मंडळी आहेत ती घाबरत नाहीयेत, तर ते पैसे बनवणार हे 100%.
हो, बरोबर आहे, बरोबर. हो हो.
पण जे काही शेतकरी अजून हवालदिल झाला की मी ही बाग कशी वाचू शकतो, तर त्यावेळेस ते बाजार एकतर बाजारात जायचं तर गर्दी होईल, बाजारात मंदी होईल, जागेवरती गिऱ्हाईक कोण मागत नाही, त्यावेळेस रेट पडल अशी दिशा निर्माण झाली होती.
हो, बरोबर. हो हो. हं, हं. बरोबर.
तर त्याच वेळेस मी ठाम सांगितलं होतं की पाऊस असा काय कुणाला नवीन नाही, पाऊस हा कायम आहे.
हो, बरोबर झालीच होती. हो, बरोबर.
आणि तो पाऊस 25 जुलै चालू झाला, 28 जुलैपर्यंत चालला.
हो, बरोबर.
पण आपण रेट मार्केटला कुठेही कमी करून होऊन दिले नाहीत.
नाही, बरोबर आहे.
आणि म्हणून आज बाजाराची उंची जी राहिलेली आहे ती तुम्हाला पाहायला भेटते, नाही तर आज 60, 70, 80, 100 रुपयाच्या आत सौदे आले असते.
<chuckles> हो. हो, बरोबर आहे.
हा, म्हणून तुम्ही घाबरू नका. तुम्हाला जागेवर द्यायचं नक्की द्या, पण त्याच्या अगोदर तुम्हाला काढायचे असेल तर कोपरगावून तुम्हाला आता नाशिक आपलं मार्केट जवळ आहे.
हो. हो, जवळ आहे आम्हाला 70 किलोमीटर साहेब.
हा, मग तुम्ही नाशिकला एकदा भेट द्या, मोकळी भेट द्या आणि आजूबाजूचे चार सौदे चेक करा आणि निर्णय घ्या.
हो, हो, हो.
कारण ह्या वर्षी जे पैसे बनणार आहेत ना, मला असं वाटत नाही पुढच्या वर्षी काय चित्र राहील आपल्याला माहित नाही निसर्गाचं सगळ्या परिस्थितीत.
हो. हो, बरोबर. 100% साहेब आहे बरोबर तुमचं.
हा, त्यामुळे आजचं मी सांगू शकतो की ह्या वर्षी पैसे बनवत असताना तुम्हाला अडथळा मला कुठंच दिसत नाही.
हां. हो, बरोबर आहे.
पण आपण घाबरून टाकले जागेवरती घेणार आणि तर फक्त आपल्या अपेक्षा मर्यादित ठेवा.
हां, हां, हां.
जास्त अपेक्षा वा 200च्या अपेक्षा ॲक्च्युली तो 150चा सौदा होण्यासारखा आहे, तर 50 रुपये पाणी तुटणार नाही.
हो, बरोबर आहे.
हा, त्यावेळेस कुठेतरी 150, 160, 145 या 10-5 रुपयाच्या रेंजमध्ये बागा कमी जास्त होणार आहेत. त्यावेळेस आपण आपलं ठरवलं पाहिजे की काय रेटमध्ये आपण देऊ शकतो.
हो, हो, हो. हो, बरोबर आहे.
हम्म.
हां, साहेब आता आमची बाग 12 ऑगस्टला 6 महिन्याची होऊ राहिली. तर अजून 15-20 दिवस, 30 दिवस अजून समजा 20-25 दिवस तर बाग आरामशीर थांबेल आमची.
हम्म. तुम्ही 100% सांगतो, तुमच्या बागेचे पैसे बनणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
हो, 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 हो.
हा, बनणारच हे सांगतो मी.
बरोबर, बरोबर. हो, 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 हो.
हा, तुम्ही घाबरू नका.
बरोबर आहे. हो, साईज आमची साईज आहे ना साधारण 175 ते 500-600 पर्यंत साईज झाली साहेब आमच्या बागेमध्ये.
हम्म. हा,
एकदम फुल शायनिंग, फुल कलर माल आहे.
किती साईज म्हणले?
500-600 पर्यंत वरची साईज गेलेली.
मग आता किती साईज पाहिजे मला सांगा आता. 500 600.
<chuckles> नाही, म्हणून तर तुम्हाला फोन केला ना साहेब.
<laughs>
हं, हां, असं आता मी दररोज तुमचे व्हिडिओ पण बघतो.
हा हा.
दररोज दररोज एक कधी तुमचे व्हिडिओ पडतील, कधी पाहिन असं होतंय. <laughs>
<laughs>
आता आता मी तुमच्या शेतकरी ते बोलत होता ना, तुमच्या आणू का नको आणू, इतक्यात व्हिडिओ पाहिला आणि मी तुम्हाला फोन केला साहेब.
<laughs> ते शेतकऱ्याची आज म्हणजे निघाला होता बिचारा, पण अजून मनस्थिती काय आहे हे मला समजून घेण्यासाठी आम्ही प्रश्न विचारला.
हां.
आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नाही बाबा असं असं आहे, पण निघालोय. तुम्ही हो, फलटणमध्ये आलोय.
हां, निघालो फलटणमध्ये आलोय बोललो ना. हं.
<laughs>
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
चला चालतंय मग. ठीक आहे मग साहेब थांबून घेऊ मग. हां?
हो, थांबून घ्या. त्या दरम्यानच्या काळात तुम्ही नाशिकला एक राऊंड मारा, पुण्याला राऊंड मारा. आज तुमची 500-600 साईज आहे.
हो, हो.
ग्लिजिंग जर टॉप असेल तर पुण्यामध्ये रेट मिळू शकतो का नाशिकमध्ये मिळतो, दोन्ही मार्केटची आमची तुलना करा.
हो. हो, हो. बरोबर आहे, बरोबर.
जागेवरची तुलना करा, तुमच्या आजूबाजूची मार्केट असेल ते तपासा.
हो, बरोबर.
मी म्हणत नाही फक्त आमच्याकडेच या.
नाही, नाही, नाही. <laughs> तसं नाही.
<laughs> माझा शब्द कुठंच मी आज विचारला नाही गेले 35 वर्षामध्ये.
हां, बरोबर आहे, बरोबर. हां. नाही, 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 नाही. साहेब काय होतं, हे बघा तुम्ही तुमचं स्वार्थ साधत नाहीये. तुम्ही आजपर्यंत तुम्ही काय बोलता, तुम्ही जागेवर पैसे चांगले येत असेल तर तुम्ही जागेवर करा.
हा.
नसन जागेवर तुम्हाला जुळत तर तुम्ही मार्केटला आणा.
बरोबर आहे की नाही? तुम्ही आणि त्याच्यात एक शब्द माझ्याकच आणा हे पण नाही म्हणते तुम्ही.
हो हो
म्हणजे तुम्ही तुमचा स्वार्थ नाही साधत.
हो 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 हो.
म्हणजे तुम्ही बघता सगळं बघताना शेतकऱ्यांचं बघू राहिले.
बरोबर आहे.
हे महत्वाचं आहे का बा एखादा आडत्या म्हणतो का नाही नाही माझे का आणा, मी तुम्हाला चांगलं विकून देतो, हे विकून देतो, असं करतो तसं करतो. तुम्ही त्याच्याबद्दल बोलतच नाही. माझ्या का विका नाही तर तुम्ही तुम्हाला जिकडे पैसे जुळतील तिकडे विका.
हा, पण मी मोकळं मोकळं बोलवतोय अगोदर नजरेने पहा.
हो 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 हो.
आणि कधी K. D. Choudhari म्हणून आम्ही फोन करत नाहीये, तुमच्या आलेल्या फोनलाच उत्तर देऊन आम्ही पॅक होतोय दिवसभर.
हो हो बरोबर आहे, बरोबर आहे.
पण आता मधल्या काळात आम्ही आमच्याबरोबर ज्या कंपनीने काम केलं होतं, तर K. D. चौधरींचं आता नाव बदललंय, इकडं आलेलं आहे, जागा बदललेली आहे, असं हैराण झाली लोकांना.
हो हो.
मी उत्तर दिलं, बाबा हे 20 वर्ष डाळिंबाचं नातं आमचं शेतकऱ्याशी जुळलेलं आहे. 1-2 वर्ष आम्ही ज्या कंपनी आमच्याबरोबर आली म्हणून काही तिच्याबरोबर आम्ही नाव बदलायला जाणार नाही.
हो आहे ना.
आणि या परिस्थितीमध्ये व्यापारी वर्ग मोठा आपल्याकडं जोडला गेलेला आहे आणि त्या व्यापाऱ्याच्या ताकदीवरती आज तुमचे पैसे घडतायत.
नाही नाही बरोबर. हो बरोबर आहे. हो बरोबर आहे.
हा, म्हणून कुठंतरी एक विश्वासाचं नातं आज 3 राज्यात तयार झाले.
हो आहे ना, बरोबर आहे ना.
हो.
काय होतं साहेब, शेतकऱ्यांचं हित साधलं म्हणून महाराष्ट्राबाहेर नाव गेलं. ह्यो लय मेन मुद्दा आहे.
नक्की.
जर तुम्ही तुमचा जर स्वार्थ साधत राहिले असते तर तुमचं नाव मोठं झालं नसतं आणि शेतकऱ्यांनी तुमचा सल्ला घेतला नसता.
हो. हो. बरोबर आहे.
हा, हे लय महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही म्हणजे 100% शेतकऱ्यांचं हित जपता का तुम्ही तुमचा स्वार्थ का माझ्या आडतीला माल आला आणि मला यांच्याकडून 2 रुपये भेटतील त्याच्यासाठी तुम्ही आकर्षित करत नाही शेतकऱ्यांना.
कधीच नाही, कधीच नाही, कधीच.
शेतकरी हो, शेतकऱ्यांना तुम्ही सांगता, तुम्ही स्पष्ट सांगता तुमच्या मालाचे पैसे जागेवर जुळत असेल, व्यवस्थित रेट भेटला तर तुम्ही जागेवर द्या.
अहो, ज्यांच्या बागा, आता तुम्ही ज्या बागेत जाऊन आलात, 2 वर्ष मी डॉक्टर पन्हाळे डॉक्टर साहेबांच्या बागेत जातोय.
हो हो.
मी जागेवर देण्यासाठी जातो, दिलेल्या बागेत जातोय त्यांचा सन्मान करायसाठी आणि घेणाराचाही सन्मान करतोय 2 वर्ष त्या बागेत.
हो. हो. हो हो बरोबर. इरफान भाईने घेतला होता ना माल भाई शेट तो.
हा, नाही, मागच्या वर्षी घेतला होता. या वर्षी मुंबईच्या व्यापाऱ्यांनी घेतला होता.
हा का?
हा हा हा.
हा हा, काय झालं ते आम्हाला माहिती मिळाली का बुवा इम्रान भाई आहे ना, इम्रान भाईने माल घेतला होता बुवा असं.
हम्म हम्म. हा, नाही, मागच्या वर्षी घेतला होता. ह्या वर्षी बी त्यांनी बोली लावली होती तिथपर्यंत अक्षरशः, म्हणजे तेही काही स्पर्धेत कमी नव्हते.
हो हो हो.
आजही मी त्यांना पण बागा लागल्या तर कुठून दुसरीकडनं चांगले असेल तर सुचवतो.
हो हो हो.
चांगला व्यापारी आहे आणि शेतकऱ्याच्या हिताचा आहे.
हो हो.
त्यांनीच 250 रुपये मागितलं होतं ज्यावेळेस कुठंच वारं नव्हतं.
हो.
पण शेवट आता त्यांच्या अपेक्षा होत्या इथपर्यंत जायला पाहिजे.
हा हा बरोबर.
त्यांना पण त्या त्या लेवलच्या ग्राहक म्हणजे डिमांडनुसार त्यांनी त्यांचं डिमांड त्यांना सांगितलं होतं.
हो बरोबर आहे.
पण असे व्यापारी आहेत म्हणून आज जागेवर सुद्धा चांगली सौदे होत आहेत, हे नाकारता येणार नाहीये.
हो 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 हो. हा, तर काय काय झालं साहेब, तर त्या भाईचा नंबर मिळाला आम्हाला, इम्रान भाईचा, राहत्याचे.
हा हा हा.
तर मी त्यांना कॉल केला, म्हणलं भाई आपला बाग द्यायचा आहे, पण म्हणलं बागेला टाइम आहे अजून.
हम्म. हम्म.
तर भाई बोलले फोटो टाका.
फोटो आणि मी व्हिडिओ शूटिंग टाकली इम्रान भाईला. तर इम्रान भाईंनी फोटोवरच आपला बाग 100 म्हणजे फर्स्ट याच्यातच का बुवा एखादा व्यापारी कसा करतो 140 द्या, 45 द्या, 50 द्या. तर इम्रान भाईंनी फर्स्ट याच्यातच 151 रुपये बाग मागितली.
मग बोला. ते बोलतायत ते चार चार वेळा मागं पुढं होणार नाही.
हां, 150 प्लस.
त्यांना पटलं तर एक येस लगेच पटकन सांगून टाकतात.
हां. हो, बरोबर आहे, बरोबर.
आणि नसेल चालत तर नाही म्हणून सांगतात. आणि हे असे व्यापारी आहेत म्हणून आजही जागेवरती सौदे होत आहेत.
हो. हो, बरोबर. आणि तिने मला हे पण विचारलं, "बहिणी तुम्हाला मी आल्यानंतर सौदा करायचा का?" म्हणलं, "भाई तुम्हाला खरं सांगतो," म्हणलं, "आम्हाला बागेला 15 ते 20 दिवस टाईम आहे," म्हणलं, "अजून 15-20 दिवसांनी मी तुम्हाला फोन करतो आणि मी तुम्ही समक्ष या बागेमध्ये."
हं, हं, हं,
तर म्हणे, "चालेल, तुम्हाला ज्या वेळेस द्यायची बाग त्यावेळेस मला फोन करा.
हं, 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 हं.
त्यावेळेस मी आलो, एक घाव दोन तुकडे करून टाकू," असं.
नक्की, नक्की, नक्की. त्यांना पटलं त्यांच्या रेंजमध्ये नक्कीच तुम्ही देऊ शकता.
हो.
तुम्हाला 2 मार्केट पर्याय मी सांगितलेले आहेत, तिथं भेट द्या आणि त्या त्यावेळेस त्यांना ऑर्डर तशा असतील तर तुम्हाला ते नक्कीच चांगले रेट देतील.
हो. हो, हो. हो, बरोबर आहे. निश्चित.
हं. हो.
हे बरोबर आहे, बरोबर.
पण ह्या वर्षी भले जाग्यावर द्या, मार्केट करा, पण ह्या वर्षी अभ्यासानं सौदा करा आणि हा मार्केटिंगमध्ये फायदा करून घ्या.
हो, हो. आणि आता साहेब, आता परिस्थिती आमच्या बागेची खूप चांगली आहे.
हं.
आता एवढ्या संकटातून वाचलो म्हणजे आमच्या बागेमध्ये टिपका एकही पण नाही.
हं, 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 हं.
म्हणजे 99.9% बाग क्लीन आहे.
बरं.
तर आम्हाला जागेवर जर समजा आम्हाला व्यवस्थित वाटलं तर जागेवर देणार, नाही तर आम्ही सरळ इथून नाशिकला माल आपल्या मार्केटला नेणार.
मी 2 पर्याय सांगितलेले आहेत तुम्हाला. आता आज महाराष्ट्रामध्ये जर टॉपला असेल एकदम सुपर क्वालिटीचे माल तर पुण्यामध्ये जे रेट मिळतील ते कदाचित कोणत्याही मार्केटला भेटणार नाही.
हो. हो, हो, हो.
पण त्या तुलनेत त्या वेळेस त्या दिवशी नाशिक काय सांगते, पुणे काय सांगते, ह्याचा दोन्हीचा अभ्यास करा आणि जागेवरचा व्यापारी काय मागतो त्याचा अभ्यास करा.
बर. हं. हो.
100% तुमचे यावर्षी पैसे बनवून द्यायला आपल्याला कुठला तरी पॉईंट कारणीभूत ठरेल, तो पॉईंट शोधा.
हो, बरोबर आहे.
हं?
हो, हो, चालेल.
हा, त्या त्यावेळच्या सिच्युएशन नुसार निर्णय घ्या.
ओके, ओके साहेब.
चालेल, ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद साहेब, हां, वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. चालेल, चालेल. ठीक आहे. हो.
हो, हो.